नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्यासाठी एक नवीन खुशखबर आलेली आहे. एकाच दिवशी शेतकऱ्यांना 6,000 रुपये pm kisan योजनेचे मिळणार आहेत. तशा पद्धतीचा GR सुद्धा आलेला आहे. तर कोणत्या पद्धतीने आपल्याला 6,000 रुपये किती तारखेला आपल्याला जमा होणार आहे हे आपण पाहूया. मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत केंद्राचे 6,000 आणि राज्याचे 6,000, namo shetakari yojana ही राज्याची योजना आहे, तर त्याचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच दिवशी मिळणार आहे. तर 28 फेब्रुवारी 2024 रोजी केंद्राचे 2,000 रुपये आणि राज्याचे दुसरा आणि तिसरा असे 4,000 रुपये, एकूण 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 28 फेब्रुवारी 2024 रोजी जमा होणार आहे. त्या पद्धतीचा GR सुद्धा आलेला आहे.